सकाळी सकाळी गंगा नदीचे पूजन करण्यासाठी एक नवरा बायको जातात, तेव्हा अचानकपणे पाण्यावर तरंगत एक टोपली त्यांच्याजवळ येताना त्यांना दिसते. तेव्हा ते लोक ती टोपली आपल्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करतात, परंतु ती टोपली पाण्याच्या प्रवाहाबरोबर हळूहळू त्यांच्याजवळच येते. जेव्हा ती टोपली त्यांच्याजवळ येते आणि ते लोक त्या टोपलीमध्ये पाहतात तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसतो. मग ते दोघेही टोपली बाहेर काढतात आणि त्या टोपलीमध्ये पाहतात, तेव्हा त्यांना त्या टोपलीमध्ये असे काय होते ज्याने त्यांना खूप मोठा धक्का बसतो, हे जाणून घेण्यासाठी कथा शेवटपर्यंत ऐका. गंगा नदीच्या किनारी एक गाव असते. त्या गावामध्ये एक नवरा बायको राहत होते. त्या नवरा बायकोमधील त्यांच्या बायकोचे नाव अर्चना तर नवऱ्याचे नाव मोहन होते. त्यांच्या लग्नाला खूप वर्ष झाली होती, परंतु त्यांना अजूनही मूलबाळ झाले नव्हते. अचानकपणे मोहनच्या बाबांचे निधन होते आणि त्याच कारणाने ते नवरा बायको सकाळी गंगा नदीचे पूजन करण्यासाठी नदीवर जातात. जेव्हा अर्चना आणि मोहन गंगा नदीवर पोहोचून पूजन करू लागतात तेव्हाच अचानकपणे गंगा नदीच्या प्रवाहामध्ये त्यांना एक टोपली दिसते. तेव्हा त्या अगोदर ती टोपली आपल्यापासून दूर कशी जाईल असा प्रयत्न करतात, परंतु ती टोपली त्यांच्याजवळ येते. त्या टोपलीमध्ये एक नवजात बालक होते. जेव्हा ते दोघेही त्या नवजात बालकाला त्या टोपलीमध्ये पाहतात तेव्हा सुरुवातीला त्यांना असे वाटते की ते मृत बालक असेल, परंतु अर्चना जेव्हा त्या बाळाला पाहते तेव्हा ती त्याला उचलून घेण्यासाठी पुढे सरसावते. जेव्हा अर्चना त्या बाळाला स्पर्श करते तेव्हा तिला समजते की ते बाळ अजूनही जिवंत आहे. तो अगदी हळू आवाज करत होता. तेव्हा ते दोघे नवरा बायको त्याला तिथून उचलून सरळ हॉस्पिटलमध्ये नेऊन ॲडमिट करतात. त्या बाळाचे वय जास्त नव्हते, तो साधारण एक महिन्याचा होता. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर डॉक्टर त्या बाळाची पूर्ण तपासणी करतात. त्यानंतर ते त्या नवरा बायकोला सांगतात की या बाळाची तब्येत खूप खराब आहे आणि त्याला खूप जास्त निमोनिया झाला आहे. त्याच्यावर उपचार केल्यानंतर त्याचे शरीर उपचारावर कसे साथ देते त्यावरूनच आपल्याला पुढच्या सर्व गोष्टी ठरवता येतील. तेव्हा हॉस्पिटलमध्ये पोलीससुद्धा येतात. सर्व चौकशी केल्यानंतर पोलीस त्या नवरा बायकोला सांगतात की तुम्ही इथून निघून जा, आता या बाळाची काळजी आम्ही चांगल्या प्रकारे घेऊ. पण जी अर्चना होती तिच्या लग्नाला खूप वर्ष झाले होते, परंतु तिला अजूनही मूल बाळ झाले नव्हते. पण आज जेव्हा तिला गंगेमध्ये हे बाळ मिळाले तेव्हा अर्चना विचार करू लागली की देवानेच आम्हाला हे बाळ दिले आहे, त्यामुळे आम्ही या बाळाचे पालनपोषण करून त्याला लहानाचे मोठे करू. म्हणून अर्चना आपल्या मनातील गोष्ट पोलिसांबरोबर बोलते. तेव्हा ते म्हणतात की ठीक आहे, आपण बाळावर अगोदर योग्य ते उपचार करून घेऊ. जेव्हा हे बाळ पूर्णपणे बरे होईल तेव्हा तुम्ही या बाळाला दत्तक घेऊ शकता. त्यानंतर त्या हॉस्पिटलमध्ये बाळावर चार ते पाच दिवस उपचार केले जातात. पाच दिवसांनी ते बाळ हळूहळू पूर्णपणे तंदुरुस्त होऊ लागते. तेव्हा डॉक्टर त्या नवरा बायकोला काही गोष्टी समजावून सांगतात आणि म्हणतात की याला तुम्ही आता घरी घेऊन जाऊ शकता, पण घरी गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला याची योग्य ती काळजी घ्यावी लागेल, त्यानंतरच ते बाळ पूर्णपणे तंदुरुस्त होईल. त्यानंतर अर्चनाने सर्व काही का कारवाई पूर्ण केली आणि त्या बाळाला आपल्याबरोबर आपल्या घरी घेऊन आली. तो अर्चनाचा नवरा मोहन असतो, ज्याच्याकडे पैशांची काहीच कमतरता नसते, परंतु त्याच्या सुखी संसारामध्ये कोणत्या गोष्टीची कमी असेल तर ती म्हणजे त्याला संतान सुख नव्हते. त्यांच्या लग्नाला खूप वर्ष झाली होती, परंतु त्यांना अजून संतान सुख प्राप्त झाले नव्हते आणि आज त्यांचे पुत्रप्राप्तीचे दुःखसुद्धा दूर झाले होते. त्यांच्या आयुष्यात त्या बाळाच्या रूपाने संतान सुख त्यांना प्राप्त झाले होते. त्याला घरी आणल्यानंतर रीतिरिवाजाप्रमाणे त्याचे नामकरण केले जाते. ते लोक त्या बाळाचे नाव निशांत ठेवतात. त्या बाळाचे नाव निशांत ठेवल्यानंतर त्या बाळाला आपण समजू द्यायचे नाही की तो आपला मुलगा नाही, आपण त्याला दत्तक घेतले आहे. हळूहळू ते दोघे नवरा बायको खूप आनंदाने मुलाचे लाड करतात. त्या गावातच त्या मुलाला लहानाचे मोठे करत असतात. पण जेव्हा ते बाळ हळूहळू मोठे होते तेव्हा आजूबाजूचे लोक त्या बाळाविषयी चर्चा करू लागतात आणि हीच गोष्ट मोहन आणि त्याची बायको अर्चनाला आवडत नाही. म्हणूनच ते दोघेही त्या मुलाला घेऊन जवळच्या शहरात जातात आणि तिथेच राहून त्या मुलाचे पालनपोषण करण्याचा निर्णय घेतात. त्यांना असे वाटते की लहानपणापासूनच त्या मुलाला समजले की आपण त्याचे खरे आईबाबा नाही आहोत, आपण त्याला दत्तक घेतला आहे, तर त्याला खूप अडचणींचा सामना करावा लागेल आणि मोहनला ती गोष्ट होऊ द्यायची नव्हती. मोहनला असेच वाटत होते की या बाळाने लहानपणापासूनच आपल्यालाच त्याचे आई-बाबा मानावे, त्याला कधीही समजू नये की त्याला आपण दत्तक घेतला आहे. वेळ अशीच निघून जाते आणि तो मुलगा मोठा होऊन आपल्या हायस्कूलचे शिक्षण पूर्ण करून कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतो. परंतु अजूनपर्यंत त्या मुलाला माहीत नसते की मोहन आणि अर्चना त्याचे खरे आईबाबा नाहीत, कारण आजपर्यंत मोहन आणि अर्चनाने सुद्धा त्याला कधीच असे जाणवू दिले नव्हते की ते त्याचे खरी आईबाबा नाहीत. जो निशांत होता तो सुद्धा खूप दयाळू होता. तो सर्वांकडे दयेच्या भावनेने पाहत असायचा. तो प्रत्येकाची मदत करण्यासाठी पुढे असायचा. अशा प्रकारे तो मुलगा आपले पुढचं शिक्षण पूर्ण करतो आणि आपले शिक्षण पूर्ण केल्यानंतर तो एका चांगल्या कंपनीमध्ये नोकरीला लागतो. जवळपास निशांत आता बावीस वर्षाचा झाला होता. तो बावीस वर्षाचा झाल्यानंतर त्याचे आईबाबा त्याच्या लग्नाची चिंता करू लागतात. एक दिवस अर्चना मोहनबरोबर बोलणे करून त्या दिवसाची आठवण करून देते आणि म्हणते की आता आपला मुलगा मोठा झाला आहे, आता आपण आपल्या मुलाला त्या सर्व गोष्टी सांगायला काय हरकत आहे. तेव्हा मोहन म्हणतो की नाही, जर त्याला सर्व गोष्टी समजल्या तर कदाचित तो आपल्याला सोडून जाईल आणि त्याच्या कुटुंबाला शोधण्याचा तो प्रयत्न करेल. या गोष्टीचा विचार करून दोघे नवरा बायको शांत राहतात. मग विषय बदलून म्हणतात की आता याचे लग्नाचे वय झाले आहे, तर आता याचे लग्न करायला हवे. त्यावर मोहन म्हणतो, ठीक आहे, अशीच गोष्ट आहे तर तू त्याच्यासाठी मुलगी शोध, आपण त्याचं लग्न करू. त्यानंतर अर्चना निशांतसाठी सुंदर मुलगी शोधू लागते आणि इकडे तिकडे चारही बाजूंना बातमी पसरवते की मी माझ्या मुलासाठी एक सुंदर मुलगी शोधत आहे. चारही बाजूंना जेव्हा ही बातमी पसरली तेव्हा एका जाणकारांच्या मदतीने एका मुलीची माहिती मिळाली. त्या मुलीविषयी असे सांगण्यात येते की मुलगी दिसायला खूपच सुंदर आहे आणि खूप जास्त संस्कारी आहे. ती मुलगी जर तुमच्या घरी सून म्हणून आली तर तुमच्या घराचा उद्धार होईल. ही गोष्ट ऐकल्याबरोबर अर्चना आणि मोहन त्या मुलीबरोबर आपल्या मुलाचे लग्न करून देण्यासाठी तयार होतात. म्हणून एक दिवस निशांतला ऑफिसला न पाठवता घरीच ठेवण्यात येते. तेव्हा निशांत विचारतो, आई तू मला ऑफिसला का जाऊ देत नाहीस? तेव्हा ते लोक सांगतात की बाळा, आम्हाला तुझं लग्न करायचं आहे आणि आज आम्ही तुला यासाठी घरी थांबवलं आहे की तुझ्या लग्नासाठी तुला मुलगी दाखवू शकू. तेव्हा निशांत आपल्या आईबाबांचे म्हणणे मान्य करतो, म्हणतो ठीक आहे आईबाबा, तुम्हाला असं वाटत असेल तर आज आपण मुलगी बघायला जाऊया. त्यानंतर ते सर्वजण एका गाडीमध्ये बसून त्या मुलीच्या घरी तिला पाहण्यासाठी निघतात. गाडीने थोडा प्रवास केल्यानंतर त्या मुलीचे घर येणार होते, पण त्या अगोदरच एक वयोवृद्ध व्यक्ती जो साधूच्या वेशात होता, पण तो रस्त्याच्या बाजूला बेशुद्ध अवस्थेत पडला होता. आता निशांत जेव्हा त्या वयोवृद्ध माणसाला पाहतो तेव्हा तो आपल्या बाबांना अचानकपणे गाडी थांबवण्यासाठी सांगतो. तेव्हा त्याचे बाबा म्हणतात की बाळा काय झाले? तेव्हा निशांत म्हणतो, बाबा तो बघा एक वयोवृद्ध माणूस रस्त्याच्या बाजूला पडला आहे, चला आपण जाऊ त्याला पाहूया की नक्की त्याला काय अडचण आहे. तो वयोवृद्ध माणूस खूपच आजारी असल्यासारखा दिसत होता. निशांत असं बोलल्याबरोबर मोहन आपली गाडी रस्त्याच्या एका बाजूला उभी करून मोहन आणि अर्चना निशांत सोबत त्या माणसाजवळ जातात. पण तो वयोवृद्ध माणूस कोणत्याही प्रकारची हालचाल करत नव्हता, फक्त त्याचा श्वास चालू होता. आता ते सर्व पाहिल्यानंतर निशांतला खूप वाईट वाटते. मग तो आपल्या आईबाबांना म्हणतो, जर तुमची आज्ञा असेल तर आपण या वयोवृद्ध माणसाला अगोदर मदत करूया, मुलगी तर नंतर सुद्धा पाहता येईल. या माणसाची जर मदत झाली तर खूप चांगलं होईल. या गोष्टीसाठी त्याचे आईबाबा सुद्धा तयार होतात, कारण ते सुद्धा खूप चांगल्या स्वभावाचे होते. मग ते सर्वजण त्या वयोवृद्ध माणसाला आपल्या गाडीमध्ये घेतात आणि जवळच्या सरकारी हॉस्टि हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. त्या हॉस्पिटलमधील डॉक्टर त्या वयोवृद्ध माणसाला ॲडमिट करून घेतात आणि त्याच्यावर ट्रीटमेंट चालू करतात. तेव्हा निशांत आणि त्यांचे कुटुंबीय डॉक्टरांना सांगतात की डॉक्टर, तुम्हाला कितीही पैशांची गरज लागली तरी आम्हाला सांगा, परंतु त्या माणसावर योग्य ते उपचार करा, पण आता आम्ही आमच्या घरी जात आहोत. एवढं बोलून ते सर्वजण हॉस्पिटलमधून निघून जातात. मग डॉक्टर त्या वयोवृद्ध माणसावर उपचार करत असतात. आता दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा निशांत आपल्या कुटुंबियांसोबत त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. तोपर्यंत त्या वयोवृद्ध माणसाला शुद्ध आली होती, जो साधूच्या वेशात होता. त्यानंतर निशांत डॉक्टरांना भेटून डॉक्टरांबरोबर बोलणं करतो की डॉक्टर साहेब, नक्की या माणसाला काय झाले होते? तेव्हा डॉक्टर साहेब म्हणतात की या माणसाने प्रमाणापेक्षा जास्त नशा केली होती, त्यामुळे हा माणूस तुम्हाला अशा प्रकारे पडलेल्या अवस्थेत सापडला. हे ऐकल्याबरोबर त्यांना खूप वाईट वाटते. ते विचार करतात की आपण या नशा करणाऱ्या माणसाला मदत का केली? परंतु निशांत म्हणतो, काही हरकत नाही, नशा करणारा सुद्धा माणूसच असतो. मग तो डॉक्टरांना म्हणतो, ठीक आहे डॉक्टर साहेब, तुम्ही या माणसावर उपचार करा. तेव्हा डॉक्टर साहेब म्हणतात की त्या माणसाला आता शुद्ध आली आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्याबरोबर बोलू शकता. तेव्हा निशांत आणि त्याचे पूर्ण कुटुंब त्या माणसाला ज्या खोलीत ॲडमिट केले होते तिथे जातात. तेथे गेल्यानंतर निशांत त्या वयोवृद्ध माणसाबरोबर बोलू लागतो आणि त्यांना विचारतो की बाबा, तुम्ही कोण आहात आणि तुमचं नाव काय आहे? तेव्हा तो वयोवृद्ध माणूस सांगतो, तो म्हणतो की माझं नाव कमलेश आहे. तेव्हा निशांत म्हणतो, बाबा, डॉक्टर साहेब म्हणत होते की तुम्ही खूप जास्त नशा केली होती, त्यामुळेच नशेमुळेच तुमच्या शरीरामध्ये खूप जास्त कमजोरी आली आहे. निशांतचे असे बोलणे ऐकल्याबरोबर तो वयोवृद्ध माणूस जोरजोरात रडू लागतो. तो म्हणतो की बाळा, तू बरोबर बोलत आहेस, माझ्या नशेमुळेच माझं पूर्ण कुटुंब, माझा संसार उद्ध्वस्त झाला. त्यानंतर निशांत त्यांना विचारतो की बाबा, ते कसे घडले, काय झाले होते तुमच्या कुटुंबाला, तुमचं कुटुंबसुद्धा होतं का? त्यावर तो व्यक्ती आपली पूर्ण गोष्ट निशांतला सांगू लागतो. त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या, तरीसुद्धा तो एक एक करून त्याच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट निशांतला आणि त्याच्या कुटुंबियांना सांगत म्हणतो की बाळा, आजपासून काही वर्षापूर्वी माझं एक कुटुंब होतं आणि माझी बायको प्रेग्नंट होती. त्याच कालावधीमध्ये मला खूप जास्त नशा करण्याचे व्यसन लागले आणि याच व्यसनामुळे मी माझ्या बायकोच्या तब्येतीकडे लक्ष देत नव्हतो. त्यावेळी माझ्या बायकोची वेळ आली होती, परंतु मी माझ्या बायकोवर नीट लक्ष न दिल्याने या कारणाने डिलेव्हरीच्या वेळेला तिचा मृत्यू झाला. तेव्हा तिने एका मुलाला जन्म दिला होता. त्या मुलाला पाहून तसे तर मला आनंद झाला होता, परंतु माझ्या बायकोच्या जाण्याने मला जास्त दुःख झाले होते. त्यामुळे मी अजूनच नशेच्या आहारी जाऊ लागलो आणि त्यामुळेच मी माझ्या त्या छोट्याशा बाळाची देखभाल करू शकत नव्हतो. मी खूप वेळा प्रयत्न करत होतो की माझ्या बाळाचा सांभाळ मी करेन, परंतु माझ्या बायकोच्या जाण्याचे दुःख मला सारखे सतावत होते. त्यामुळे माझे चित्त थाऱ्यावर नव्हते. मी सतत त्याच विचारांमध्ये अडकलो होतो. त्यामुळे त्या विचारातून बाहेर पडण्यासाठी मी सतत नशा करत होतो.
अशा परिस्थितीमध्ये मी त्या बाळाची नीट काळजी घेतली नाही आणि तो आजारी पडला. त्यात त्याचा श्वास बंद झाला, म्हणून मी त्याला एका टोपलीमध्ये ठेवून गंगेच्या पाण्यात सोडून दिले. त्यानंतर सतत मला माझ्या मुलाची आठवण येते, माझ्या बायकोची आठवण येत होती. त्यांची आठवण आल्याबरोबर मी देवाकडे प्रार्थना करतो की देवा, आता मला तुझ्याकडे बोलावून घे, आता मी जास्त काही सहन करू शकत नाही. त्या कमलेशचे बोलणे ऐकल्याबरोबर निशांत दुःखी होतो, पण तिथे बाजूला बसलेली निशांतची आई अर्चना खूप जास्त घाबरते आणि तिला एकदम राग येतो. अर्चनाला एवढा राग येतो की तिच्या कपाळावरून घामाच्या धारा वाहू लागतात. या सर्व गोष्टी निशांत पाहत होता. तेव्हा निशांत आपल्या आईला म्हणतो, आई ठीक आहे, या माणसाची गोष्ट तर खूप दुःखद आहे. याचं पूर्ण कुटुंब संपलं आहे, तो आता एकटा राहिला आहे आणि देवाकडे प्रार्थना करत आहे की मला सुद्धा तुझ्याकडे घेऊन जा. परंतु आई, तुला एवढा राग का आला आहे? तेव्हा अर्चना म्हणते, बाळा, मला या गोष्टीचा राग आला आहे की या माणसाने त्या छोट्याशा बाळाला टोपलीमध्ये ठेवून गंगेच्या पाण्यात का सोडून दिले? तेव्हा तो वयोवृद्ध माणूस म्हणतो, ताई, मला अजिबात माझ्या मुलाला गंगेच्या पाण्यात सोडून द्यायचे नव्हते, परंतु त्याने श्वास घेणे बंद केले होते. तेव्हा अर्चना लगेच जागची उठून त्या माणसाच्या कानशिलात मारते. हे सर्व पाहून निशांत खूपच हैराण होऊन जातो आणि तो विचार करू लागतो की आईला अचानकपणे असे काय झाले ज्यामुळे ती एका लाचार आणि वयोवृद्ध माणसाला मारत आहे. तेव्हा निशांत आपल्या आईला विचारतो, आई तू असं का करतेस? तेव्हा मजबुरीने अर्चनाला आज पूर्ण सत्य आपल्या मुलाला सांगावे लागते, जे काही वर्षापासून तिने स्वतःच्या मनात दाबून ठेवले होते आणि आपल्या मुलापासून लपून ठेवलेले होते. अर्चना म्हणते की निशांत, हा माणूस ज्या मुलाची गोष्ट करत आहे ना, तो मुलगा दुसरा कोणी नसून तो तूच आहेस. तू मेलेला नव्हतास. तू आम्हाला जेव्हा सापडलास तेव्हा तू जिवंत होतास. तुला हॉस्पिटलमध्ये नेऊन तुझ्यावर उपचार केल्यानंतर आम्ही तुला घरी घेऊन गेलो आणि तुला लहानाचं मोठं केलं. जेव्हा ही गोष्ट कमलेशला समजते तेव्हा तो लगेचच निशांतला आपल्या जवळ बोलावतो आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवू लागतो. पण निशांत त्या वयोवृद्ध माणसाला स्वतःपासून दूर करतो आणि आपल्या आईसमोर जाऊन उभा राहतो आणि म्हणतो, आई, जर अशीच गोष्ट होती तर आजपर्यंत तू मला ही गोष्ट का सांगितली नाहीस? तेव्हा अर्चना निशांतला समजावते, अरे बाळा, ही गोष्ट जर तुला अगोदर समजली असती तर तू विनाकारण परेशान झाला असतास, म्हणूनच आम्ही लोकांनी तुला ही गोष्ट सांगितली नाही. तसंही तू आमच्यासाठी देवाने दिलेली एक भेट होती. तुझं वय एवढं कमी होतं की तुला काहीच समजत नव्हते, पण तू जसजसा मोठा होऊ लागलास तेव्हा गावातील शेजारचे लोक कुजबूज करू लागले. पण त्यावेळीसुद्धा कोणीही शेजारी राहणारा व्यक्ती तुला काहीही याविषयी सांगू नये म्हणून आम्ही गाव सोडून तुला शहरात घेऊन आलो आणि तिथेच राहू लागलो.
शहरात राहिल्यानंतर तू लहानाचा मोठा झालास तेव्हा आम्ही कितीतरी वेळा विचार केला की तुला सर्व सत्य सांगावे, परंतु आम्हाला एका गोष्टीची भीती होती की तुला सर्व सत्य समजल्यानंतर तू आम्हाला सोडून तुझ्या कुटुंबाला शोधायला जाऊ शकतोस आणि ही गोष्ट करण्यासाठी तू घरातून बाहेर पडून इकडे तिकडे भटकू लागशील. आपल्या आईचे बोलणे ऐकल्याबरोबर निशांत पटकन आपल्या आईला मिठी मारतो आणि आपल्या आईला म्हणतो, आई, असे अजिबात होणार नाही. तुम्हीच मला लहानाचा मोठा केला आहात, त्यामुळे मी तुमचाच मुलगा आहे. भलेही मला आज माझा बाप मिळाला असेल, पण तुम्ही म्हणत असाल तर मी त्यांच्याकडे एक क्षणसुद्धा पाहणार नाही. निशांतचे असे बोलणे ऐकल्याबरोबर कमलेश असतो तो जोरजोरात रडू लागतो, कारण त्यालासुद्धा आता समजले होते की माझा तो मुलगा अजूनही जिवंत आहे. त्याला या महिलेने तिच्याजवळ ठेवून लहानाचा मोठा केला आहे. त्यानंतर कमलेश आपल्या मुलाला स्वतःजवळ बोलावून घेतो आणि म्हणतो, बाळा, मला तुला मन भरून पाहायचं आहे आणि तुला मिठी मारायची आहे. तेव्हा निशांत म्हणतो, जर तुम्ही मला अगोदरच सोडले आहे तर आता मला भेटून तुम्ही काय करणार आहात? असं बोलून तो तिथून जाऊ लागतो. पण जाण्या अगोदर तो कमलेशला म्हणतो, तुमच्यावर आता उपचार झाले आहेत, त्यामुळे यापुढचं आयुष्य तुम्हाला जसं जगायचं असेल तसं जगा. निशांतला वाटत होतं की आपण याची सेवा करावी, परंतु तो आपल्या आईबाबांमुळे ही गोष्ट स्वीकारू शकत नव्हता. तेव्हा ते सर्वजण तिथून जाऊ लागतात. तेव्हा निशांतची आई अर्चना ती अचानकपणे म्हणते, शेवटी हा तुझाच बाप आहे, त्यामुळे तू याला आपल्यासोबत घेऊन चल. आपल्याकडे खूप जमीन आणि संपत्ती आहे, तिथे हा सुद्धा एका कोपऱ्यात राहील आणि दोन घास खाऊन स्वतःचे पोट भरेल. तू याला सोबत घेऊन तू याची सुद्धा सेवा कर. आता या म्हातारपणात याला कोणाचा आधार आहे? भलेही हा किती वाईट असला तरी तूच त्याचा मुलगा आहेस, त्यामुळे तुलाच त्याला आधार द्यावा लागेल. त्याने जरी तुला एका टोपलीमध्ये ठेवून गंगेमध्ये सोडले होते, पण त्याच्यामुळे आज मला तुझ्या रूपात एक मुलगा मिळाला आहे आणि तू मला आई म्हणत आहेस. जर कदाचित याने असे केले नसते तर तू मला मिळाला नसता, त्यामुळे पुढे असे घडलेच नसते. त्यामुळे जे काही झाले आहे ते तुझ्या भल्यासाठी आहे, म्हणून मी म्हणते तुला याला आपल्याबरोबर घेऊन चल आणि त्याची सेवा कर. त्यावर निशांत कमलेशला, जो त्याचा खरा बाप होता, त्याला सोबत घेऊन जातो आणि तेथेच आपल्या आईबाबांबरोबर ठेवून त्याची सेवा करू लागतो. काही दिवसानंतर निशांत लग्न करतो आणि लग्नानंतर त्याची बायकोसुद्धा त्या घरात येते. जेव्हा निशांतच्या बायकोला ही सर्व गोष्ट समजते तेव्हा तिचासुद्धा त्या कुटुंबाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो, कारण त्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती खूप चांगला होता. त्या कुटुंबातील वाईट जर कोणी असेल तर तो म्हणजे निशांतचा खरा बाप होता, ज्याने नशेच्या आहारी जाऊन आपल्या कुटुंबाला बर्बाद केले होते. परंतु जी निशांतची बायको असते ती आपल्या खऱ्या सासऱ्यांची सुद्धा सेवा करते आणि आपल्या त्या सासू सासऱ्यांची सुद्धा सेवा करते, ज्यांनी निशांतचे पालनपोषण करून लहानाचा मोठा करून एवढे चांगले आयुष्य जगण्याच्या लायक बनवले होते. जर निशांत आपल्या खऱ्या आईबापाबरोबरच म्हणजेच कमलेश बरोबर राहिला असता तर तो सुद्धा तसाच झाला असता, पण अर्चना आणि मोहन बरोबर राहिल्यामुळे त्याचे जीवन खूप चांगले झाले होते. तर मित्रांनो, ही होती कथा. यामध्ये एक छोटेसे बाळ नदी किनारी सापडले आणि त्या बाळाचे पालनपोषण करून लहानाचे मोठे केले, पण शेवटी त्या बाळाचा खरा बापसुद्धा मिळाला. तर मित्र आणि मैत्रिणींनो, शेवटी अर्चनाने घेतलेला निर्णय योग्य होता का, याविषयी आपले काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेमध्ये.